नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जव्हार तालुक्यातील कोरतड ग्रामपंचायतीत धडक मोर्चा पार पडला. हा मोर्चा ग्रामपंचायतीचे सरपंच संदीप माळी यांच्या संकल्पनेतून आणि नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला होता. हजारोंच्या संख्येने महिला, बालगोपाल, तरुण वर्ग तसेच वरिष्ठ नागरिकांनी या मोर्चात भाग घेतला. मोर्चामध्ये मुख्यतः खालील मागण्यांवर जोर दिला गेला. प्रत्येक घरात नळ योजना लागू करणे, देहरे मेंढा दसकोट प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेसाठी वार्षिक दहा लाख रुपयांचा अनुदान देणे, पाणी पुरवठा योजनेचे रखडलेले काम तातडीने पूर्ण करणे, जुनी पाईपलाईन दुरुस्त करणे, पाणी पुरवठा योजनेतील निकृष्ट कामांची चौकशी करून कारवाई करणे. सरपंच संदीप माळी यांनी मोर्चाचे नियोजन तर उत्कृष्टरित्या केले, तसेच उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. त्यांनी म्हटले की ग्रामस्थांच्या मूलभूत गरजा पूर्ण होणे ही आमची प्राथमिकता आहे आणि त्यांच्या आवाजाला स्थानिक प्रशासनाकडे पोहोचवण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. ग्रामपंचायतीच्या या प्रयत्नांनी स्थानिक पाणीपुरवठा समस्येवर लक्ष देण्यास प्रशासनाकडे दाब वाढेल अशी अपेक्षा आहे. News police reporter Ishwar Mukne, Jawhar.
पूर्ण झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कनेक्शन मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.